नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण कठोर असते, निष्ठुर असते, ते नातं गोतं ओळखत नाही. काका आणि पुतण्याचा संघर्ष आपण गेल्या काही महिन्यापासून पाहतोय. आता एका ज्येष्ठ मंत्र्याची मुलगी बापाच्या विरुद्ध उभी झाली आहे. अजितदादा गटाचे ज्येष्ठ मंत्री dharmravbaba aatram यांची मुलगी भाग्यश्री हिने शरद पवारांच्या पक्षात आज प्रवेश केला आहे. हा समारंभ आहे त्यांचा प्रवेशाचा. वडिलांच्या शब्दाला केराची टोपली दाखवत भाग्यश्रीने शरद पवारांच्या पक्षात उडी घेतली आहे. अजित पवार गटाला हा मोठा धक्का आहे, कारण धर्मराव बाबा हे ज्येष्ठ मंत्री आहेत आणि अजितदादा अजितदादा गटाचे आहेत. गडचिरोली सारख्या आदिवासी पट्ट्यामध्ये अहेरी मतदारसंघ आहे. या या अहेरीचे गेली तीन टर्म धर्मराव बाबा आमदार आहेत. अशामध्ये एक ज्येष्ठ आमदार, ज्येष्ठ नेता आणि त्याची मुलगी शरद पवारांकडे जाते. हा दादाला गटाला मोठा धक्का आहे. म्हणजे म्हणजे आता भाग्यश्रीच्या मनात काय ते लपलेलं नाही. गेल्या काही महिन्यापासून तिचं वडिलांशी राजकीय वैर सुरू होतं. वडिलांशी वैर, ती राजकीय म्हणजे आणि वडीलही म्हणजे संतापी. म्हणजे अजितदादांची सन्मान यात्रा जेव्हा अहेरीमध्ये आली त्यावेळी झालेल्या जाहीर सभेत धर्म धर्मराव बाबांनी जाहीरपणे धमकी दिली होती आपल्या पोरीला. भर सभेत धमकी दिली की लेकीला नदीत फेकून देईन, लेकीला नदीत फेकून देईन.
पण या धमकीला पोरगी हिंमतवान दिसते. पोरीने भीक घातली नाही धमकीला बापाच्या. शरद पवारांच्या गटात जाते. हे सारं भांडण जे आहे बापलेकीचं, हे त्या अहेरी विधानसभा मतदारसंघासाठी आहे. भाग्यश्रीला आमदार व्हायचं आहे आणि अहेरीतून लढायचं आहे, त्यासाठी तिने शरद पवारांचा पक्ष जॉईन केला आहे. आता म्हणजे गेल्या लोक लोकसभा निवडणुकीत आपण काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष पाहिला, ननंद विरुद्ध जावय भावजय, ननंद विरुद्ध भावजय असा संघर्ष पाहिला. आता बाप विरुद्ध पोरगी असा संघर्ष तुम्हाला पाहायला मिळू शकतो जर भाग्यश्री अखेरपर्यंत आपल्या मुद्द्यावर टिकून राहिली तर. बाप विरुद्ध मुलगी आमने सामने राजकीय लढाई. पण शरद पवारांना मानलं पाहिजे. शरद पवार पार्टी फोडतात, माणसं फोडतात, अशी त्यांची कीर्ती आपण ऐकली होती. आता त्यांनी चक्क आपल्या विरोधी नेत्याच्या पोरीलाच फोडलंय. आहे ना गंमत? म्हणजे शरद पवार फोडाफोडीत किती वस्ताद आहेत. काय मत आहे तुमचं? आणि ही पोरगी जी आता बापाच्या विरुद्ध लढणार आहे, जिंकेल? एक मुलगी म्हणून सहानुभूती मिळेल तिला? कॉमेंट करा.